घाटामध्ये बघा कसला अंधार होता, मध्यरात्री झालेली. इकडून दोन्ही साईडनं पण झाडीच झाडी. तर बघा कोणच नव्हतं रस्त्याला. तर नमस्कार सगळ्यांना, कशा सर्वजण मस्त मजेत. तर बघा आम्ही चाललो होतो आमच्या नंदेकडे. तर आरूच्या पप्पांनी मला आरूला गजरा घेतला होता. तर बघा आम्ही गजरा घेतला मस्त अशी मी आरूने लावला गजरा. तर बघा कसा दिसत होता आम्हाला गजरा, मस्त दिसत होता ना. मग आम्ही नंदाच्या घरी गेलो, पण काय ननंदच नव्हत्या घरी, ननंद ननंद गेल्या होत्या बार्शीला. मग आम्ही ननंद आल्याच्या नंतर मग आम्ही मग आम्ही ननंद नंदाची गँग घेऊन आम्ही गेलो होतो कपडे घेण्यासाठी.
चाललोय आता कपडे घेण्यासाठी काय, तर पुढील ब्लॉग बघत राहा.
तर बघा ते रिक्षामध्ये कसे बसले होते, प अख्खा रिक्षा जाम झाला होता त्यांच्या लेकरावरून आली आम्ही बसलो होतो. तर बघा तिथून आलो घरी. मग आल्या घरी घरी आल्याच्या नंतर ओवाळणीचा कार्यक्रम झाला. त्यांनी पण आरूच्या बापाला करदुडा बांधला, मी पण करदुडा बांधला होता त्या भाऊला. तर बघा आम्ही तिथेच लाडूचा बड्डे साजरा पण केला. त्यावेळेस आम्हाला एवढा अंधार पडला होता ना, पार नऊ दहा वाजले होते. मग त्या घाटातून एवढं भी वाटायला लागलं, दोन्ही साईडला झाडीच झाडी होती. खूपच असं वाटत होतं की लईच म्हणजे लई भयानक असं दिसत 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 होतं अंधार. मध्य मध्यरात्र झाली होती, आम्हाला नुसतं भी वाटायला लागलं होतं. लई डेंजर रस्ता आहे बाबा तिथला, लईच बेकार. Thank you so much. Video आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका, कमेंट नक्की करा.